कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्राचे प्रभारी आणि काँग्रेसचे, अखिल भारतीय काँग्रेसचे सरचिटणीस, ज्यांचा पक्षाच्या संघटना वाढीमध्ये मोलाचं असं महत्त्व आहे आणि योगदान आहे, असे माननीय रमेश चेन्नीथला साहेब, आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात, या मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील साहेब, नवनियुक्त खासदार, ज्यांच्यामुळे या जालन्याची लागलेली कीड संपवणारे कल्याणराव काळे साहेब, आमचे नानाभाऊ गावंडे, सुरेशजी जेथलिया साहेब आणि चेन्नीथला साहब को मैं रिक्वेस्ट करूंगा कि राजा भाऊ को भावी आमदार ही नहीं रखना है तो आमदार भी करना है.
हम तुम्हारे साथ हैं.
तो मैं उनको भावी आमदार नहीं कहूंगा, जो कल्याणराव काळे साहब ने कहा. आमचे राजाभाऊ देशमुख, जिल्हा अध्यक्ष जालना, किरण पाटील डोणगावकर, आमचे राजाभाऊ राख, अक्षय गोरंट्यालजी, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि अबा बाबा, 9:45 झाले हो. हे सगळी जी लोक आहेत बाळासाहेब, महाराष्ट्रामध्ये आता आणि महाराष्ट्राला हे उपस्थिती हेच दाखवत आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस शिवाय पर्याय नाही, काँग्रेस हा एकमेव पर्याय आहे. निवडणुकीचा माहोल लातूर में सर आपने शुरू किया. मैं ये बोलूंगा कि इलेक्शन का नारियल आपने फोड़ा था, उस आपका उसने शुभारंभ किया था. पूरा मराठवाड़ा चलो काँग्रेस के साथ हा नारा देऊन आता बाहेर पडला. खरं तर कल्याणराव काळे साहेब खासदार झाले जालना आणि संभाजीनगर मतदारसंघातून, त्याच दिवशी या मराठवाड्यातील चित्र बदलायला सुरुवात झाली. जो विश्वास काँग्रेसवर होता तो विश्वास खरं म्हणजे मराठवाडा काँग्रेसचा गड होता. विलासराव देशमुख साहेब असतील, शंकरराव चव्हाण साहेब यांनी काँग्रेसला ताकद दिली, काँग्रेस मजबूतीनं उभं करण्याचं काम केलं. आणि आपल्या आज 10-15 वर्षाच्या काळामध्ये विलासरावजी गेल्यानंतर पुन्हा मराठवाड्यामध्ये काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी होण्यासाठी वेळ लागेल असं वाटत होतं. पण गांधी नावाचं तुफान, ज्यांचं नाव राहुल गांधी आहे, राहुल गांधी नावाचे आमचे नेते बाहेर पडले. हजारो दुभंगलेल्या मनाला जोडण्याचं काम केलंय. हजारो किलोमीटर चालून गरीब, शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसी या सर्वांचा, मराठा सर्व समाजाला एकत्र आणून या जुलमी सरकार विरुद्ध लढण्यासाठी तुम्हा आम्हाला ताकद दिली आणि आज देशातलं चित्र बदललं. 100वर आम्ही गेलो, 35 जागा कमी पडल्या, नाहीतर या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाचे पंतप्रधान खुर्चीवर बसले नसते तर या ठिकाणी राहुल गांधी आपल्याला पंतप्रधान पदावर दिसले असते. 235 पर्यंत पोहोचलो, थोडासा कमी पडला प्रयत्न, परंतु आज पार्लमेंटमध्ये केवळ आता मोदी कोणी म्हणत नाही, तर देशाचा नेता राहुल गांधी म्हणतात, हे आता सर्व स्पष्ट झालंय. केवळ राहुल गांधीचं नाव चाललेलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. खूप बाळासाहेब या भोकरनी खूप कष्ट भोगले हो. आता कल्याणरावांनी मोठ्याचा कल्याण केला आणि राजा भाऊ कल्याणरावांनी मोठ्या बापाचा साफ केला बापाला, आता पोराला साफ करायची जबाबदारी आम्ही यांच्यावर दिली आहे. काय जमीन दिसली तिथे डल्ला मारतात, जमीन दिसली की नजर गेली आणि ती जमीन रावसाहेबाच्या घशात गेली. अरे दो गज जमीन के नीचे लगता है और ये जमीन पे हाथ पर इतना मारते रहता है. कोणाची जमीन मोक्याची दिसली की नजर गेली. आता यांना त्या जमिनीपासून दूर न्यायचं आहे, म्हणून मला विश्वास आहे. अहो, आणि ही जागा काँग्रेसच जिंकू शकते हा सुद्धा विश्वास आम्हाला. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आम्ही सर्व नेते जे प्रयत्न करायचे आहे ते सर्व आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या महाविकास आघाडीतील नेत्यांना सुद्धा विनंती करू की जर तुम्हाला एक आमदार महाविकास आघाडीचा वाढवायचा असेल तर ती जागा काँग्रेसला द्या, ही विनंती सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तुमची शक्ती, तुमची ताकद, एक प्रामाणिक नेता, प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून समर्पित भावनेनं काम करणारे राजा भाऊ आहेत. पण राजा भाऊ, या ऑफिसचा फोटो मी काढून नेला.
असाच ऑफिस बनवतो. काय सुंदर बनवलं हे ऑफिस पाहिल्यावर विदर्भामध्ये सुद्धा
राजा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
असंच ऑफिस विदर्भामध्ये उभं करायचा निर्णय आम्ही घेतो आहोत. किमान माझं ऑफिस तरी करेल इतकं सुंदर ऑफिस झालं. उशीर झाला असेल तरी भोकरदन या तालुक्यामध्ये जिल्ह्याचं कार्यालय आणि जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याचं एक केंद्र हे कार्यालय बनेल. खरं तर काँग्रेस ही सर्व जाती, धर्माला, पंथाला घेऊन चालणारा पक्ष आहे. त्या सर्वांना घेऊन आम्ही या कार्यालयामधून सेवेचं व्रत घेऊन राजाभाऊ पुढे जातील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत पोहोचतील हा विश्वास व्यक्त करतो. आपण उशीर झाल्यानंतरही मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि राजाभाऊंनाही शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.